व्यवस्थेचे काय दिनदोडे निघतायत ते तुम्ही बघताय दररोज काय कोणाचा कंट्रोल कोणावरती आहे कोणाची अशी धमक आहे कोणाच्या अशा डोळे वटारले की घाबरतात जनरली अशी आमच्याकडे म्हण होती की गृहमंत्री ग्र, ग्र, जो असतो त्याने जर नुसते डोळे मोठे केले की ताबडतोब कमिशनर असं थरथर कापायला पाहिजे कमिश्नरने अशी मान वळून बघितली तर पाठीमागचा स्टाफ सगळा घाबरला पाहिजे आता रस्त्यावरती जो चुनामुळत हवालदार उभा असतो ना तो पण घाबरत नाही तुम्हाला तो पण म्हणतो जाऊ दे काय आयला किती दिवस आहेत काय माहिती जाऊ दरारा नाही राहिला रामदाराला आज पोलीस स्टेशनच्या आतमध्ये गोळ्या घालावे लागतात दुसऱ्याला का परिस्थिती आली आमच्यावरती रात्री बारा वाजता गुन्हा झाला की सकाळी पाच वाजता शासन आपल्या दारी आम्हाला न्यायला आता ज्या आमदारांनी गोळ्या घातल्या का घातल्या कशासाठी घातल्या त्याने सांगितलं की मी शंभर कोटी रुपये दिलेले आहेत शेकडो कोटी रुपये आहेत अरे मला पंचेचाळीस हजार रुपयासाठी मला आठ दिवस ईडीच्या ऑफिसमध्ये बसवून ठेवलं सत्तेचाळीस हजार रुपयाचा टॅक्स भरला म्हणून अर्धी बिल्डिंग असताना पूर्ण बिल्डिंगचा टॅक्स भरला म्हणून शासनाची फसवणूक केली सात दिवस भाई ईडीच्या ऑफिसमध्ये सकाळी दहा ते रात्री तीन आणि इकडे एक आमदार सांगतोय माझ्या मुख्यमंत्र्यांकडे शंभर हजार शेकडो कोटी आहेत कुठे गेली ईडी कुठे गेली सीबीआय कुठे गेला इन्कम टॅक्स कोण विचारणार आहे की नाही त्या वाजेला तुम्ही खूप कलेक्टर आहे कलेक्टर आहे कलेक्टर आहे अशी किती कलेक्टर आम्ही आता नाव सांगू तुमची आता काल परवा मुंबईत जे कलेक्टर पकडले दीडशे ईडीच्या फाईल पकडल्या त्यांच्या घरात दादाला माहिती आहे की नाही काय नाही नाही साधी आहात म्हणूनच तुमची ही परिस्थिती आहे थोडे टगे असले असतात ना या सगळ्यांना निपटून काढले असते तुम्ही अरे वाईट वाटतं आम्हाला दादांसारखा एवढा चांगला सिनियर माणूस दीडशे ईडीच्या फाईल सापडल्या एजंटच्या घरात आता तो विषय पूर्ण बोलायचा की नाही मला माहित नाही उद्या येऊ देत मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या नाही यांची नाही आहे मंत्र्यांची आहेत ना यांच्या मंत्र्यांच्या आहेत ना त्याच्या घरी सापडलेल्या फाईलमध्ये ब्लॅकमेलिंग पन्नास पन्नास कोटी रुपये कुठल्या कुठल्या मंत्र्यांनी दिले त्यांची नावं आहेत पण नोटीस दिली नाही म्हणून आज काय बोलत नाही दादा दरारा लागतो पोलिसांवरती आमदार गोळ्या घालतायत एक आमदार पिस्तूल हवेत फायरिंग पोलीस स्टेशनच्या आतमध्ये एक आमदार सांगतोय तोडून टाका हातपाय जामीन घ्यायची जबाबदारी माझी एक आमदार सांगतोय पोलीस काय माझं वाकडं करणार आहेत जास्तीत जास्त फोटो दाखवतील बायकोला काय दादा एवढी तर दा वाईट परिस्थिती या महाराष्ट्राने कधीच बघितली नाही एवढं तर नाही बघितलं ठीक आहे मी पण खूप वर्ष वीस बावीस वर्ष आमदार आहे इतके तर वाईट दिवस आम्ही तर नाही बघितले आणि पार्टी विथ डिफरन्स ने हा पार्टी विथ डिफरन्स तुमचा काय धरारा आहे पार्टी विथ डिफरन्स हा त्यांचीही परिस्थिती काय परिस्थिती कोण घाबरत नाही आमदार फायर करतो त्याचं लायसन्स जप्त केला का तुम्ही बॅलेस्टिकचा रिपोर्ट आलेला आहे त्याचा बॅलेस्ट शीटच्या मध्ये लिहिलेला आहे की मैं ते या मध्ये फायर झाली मग एक तर ती त्याने केली असेल किंवा दुसऱ्या कोणी केली असेल या सभागृहाला कळलं पाहिजे की ती रिव्हॉल्वर कोणी फायर केली आणि कशासाठी फायर केली कारण बॅलेस्टिकचा शीटचा रिपोर्ट तुम्ही नाकारू शकत नाही कारण तो पब्लिक डोमेनमध्ये आला आमदार फायर करतो दुसरा आमदार सांगतो हातपाय तोडून टाका मी बघून घेतो तिसरा आमदार सांगतो पोलिसांना दाखवण्याच्या व्यतिरिक्त काय करणार पोलीस, पोलीस माझं अरे या आमदाराला जेव्हा फक्त नेला होता ना चौकशीला तीन दिवस हगवणीवर बसला होता तो सांगतो दादा हे दिवस तुमच्याकडनं तरी अपेक्षित नाही काय होतं मग त्यांना एवढं वाईट वाटतं ना वाट की सर असं बोलताना तुमचा चेहरा जेव्हा बघतो ना आमचं अवसनच गळतं काय बोलायचं जे करतायत ना ते मजा करतायत आणि तुमच्यासारखे भोगतायत नाही दादांच्या समोर बोलताना मला वाईट वाटत ना? ना ते बिचारे कशातच नाही तरी ऐकून घ्यावं लागतं त्याला हे सगळं पुण्यातले तुमचे गुंड इथे महा इथे इथे येऊन रील करतात मंत्रालयामध्ये आणि त्याच्यावरचा उपचार काय तुम्ही त्यांची पलट बोलवली ती परड मी नीट बघितली तर तुमचं डीसीपी असं बाजूने चालतोय काय कसं आहे फोटो काढायचे नाही का उद्यापासून अरे काय दादा अरे गुडघ्यावरती बसवायला पाहिजे होते कमिशनरने सगळ्यांना अख्ख्या बाजारपेठेत ना धिंड ना काढायला पाहिजे होती हिंमत आहे कोणाची कानात जाऊन सांगतात त्यांच्या मंत्र्यांबरोबर फोटो काढू नका कानात चालतो ना का पोलीस त्यांच्या अरे मी तर स्वतः बघितली रील आणि मी नीट पूर्ण ऐकली ती ही पोलिसांची पद्धत अह का पोलिसांना डिमॉरलाइज करताय तुम्ही पुण्यामध्ये दादा तुमच्यासारखा सुशिक्षित माणूस असताना एका बाजूला दुसऱ्या बाजूला गजा मारण्यासारखे गुंड तुम्ही त्यांच्या कानात जाऊन सांगताय की असं करू नका हो आमची फार बदनामी होते रील करू नका आणि मंत्रालयातून रील करतात आणि ते पब्लिकली व्हायरल करतात एक हिंदू झाला हिंदू डॉन ही कुठली संकल्पना आणली हिंदू डॉनची ज्या वेळेला बाळासाहेबांनी असं म्हटलं होतं ती सगळे तुटून पडले होते आज तुम्हाला हिंदू डॉन पाहिजेत हिंदू डॉन घ्या अजून डॉन घ्या किती लोक वरती तुम्ही सोडले याची लिस्ट आहे आमच्याकडे आता निवडणुकीच्या तोंडावरती किती लोकांना सोडणार त्यांची तयारी कुठल्या कुठल्या जेलमध्ये चालू आहे याची लिस्ट आमच्याकडे आहे तुमचे लोकप्रतिनिधी सगळे म्हणजे बेलगाम झालेत कोण कोणाला मोजत नाही प्रत्येक जण रिव्हॉल्वर घेऊन आता ही हा पक्ष राहिलेला नाहीये ही, ही गुंडांची टोळी झाली आहे आणि गँगवॉर चालू आहे तरी मी अजून त्याच्यावरती येतच नाहीये की गँगवॉर हे जे काय कालपासून आरक्षणाचं चालू आहे ना आता त्याच्यात अजून काही बोलायचं होतं पण तुम्ही आता सांगताय बोलू नका तर विरोधी पक्षाने ते बोलतील त्याच्यावरती पण हे गँग चालू आहे गँग वॉर हे काटा काढायचं काम चालू आहे जे गँग मध्ये चालतं ते वर्चस्वावरती हे चारशे कोटी वसूल कोण करणार ते अजून एक तिसरी गँग उभी आहे जे न देणारे आणि तुम्ही जे सांगितलं मगाशी दरेकरांनी की पोलीस बदल्यांमध्ये भ्रष्टाचार नाहीये मी आज नोटीस दिली नाही म्हणून नाव सांगत नाही आमदारांना वाटून दिलेले आहेत एस पी हे आमदार एसपीने महिन्याला पंचवीस पंचवीस लाख रुपये यांना पोचवायचे काय भ्रष्टाचार नाहीये काय देदे नाव सांगेन मी सभागृहात पण नोटीस नाही दिली म्हणून सांगत नाही पण बदल्यांमध्ये भ्रष्टाचार पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार सगळं चालू आहे काय नाही चालू आहे म्हणजे दुकान नाही हा तर मॉल उघडलाय भ्रष्टाचाराचा आणि म्हणून मुंबईमध्ये हा एक डान्स बारचा विषय दादा तर फारच सभ्य कोणतरी पाहिजे होता ओ बनसडे तुम्हाला वेळ आहे आज रात्री चला माझ्या बरोबर मुंबईतले बार दाखवतो किती आहेत ते अरे चला ना दाखवतो ना दा, आबाला दाखवले होते मी आबाला दाखवले होते अरे पोलीस स्टेशन बघा तुम्ही नाता भाऊ डान्स बार ज्या डान्स बारच्या बाहेर पोलिसांची गाडी उभी आहे असं समजायचं आतमध्ये बार चालू आहे ज्याच्या बाहेर गाडी उभी आहे ना शंभर टक्के बार चालू आहे आणि रात्री सोडायचं काम कोण करतात पोलीस बायकांना ना। पण नाही गिराय का सोडायचं काम पोलीस करतात बघायचं असेल तर चला रात्री आजच दाखवत होतो आजच पैसा करून टाकवायचा आणि हे सगळे डान्सफरचे रेट कोण आहेत कुठल्या कुठल्या सिनियरचे आहेत इथे रेड कार्ड ठरलेले मुंबई पोलिसांचं रेड कार्ड आहे कुठलं पोलीस स्टेशन ए केम पोलीस स्टेशन रेट वेगळा कस्तुरबा रेट वेगळा डिसिप्लिनचे रेट ठरतायत काय चाललंय काय आणि कोण ठरवत हे आता या जर ह्याच्यामध्ये नाही थांबलं तर आम्हाला नाव द्यायलाच ना असतो नावं घेऊन सांगावं लागेल मग काय व्हायची ते आमच्यावर केस होऊ देत भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचाराचं कुरण चरतायत तुस्ते लोक आणि काही लोक बिचारे फुकटचे बदनाम होत आहेत हे जर महाविकास आघाडीच्या काळात झालं असतं किती एसआयटी लावल्या आतापर्यंत तुम्ही माझ्याकडे एसआयटी किती लागल्या त्या सगळ्या एसआयटीची पुढे काय झालं त्या एसआयटीच एसआयटीच पुढे काय झालं तुम्ही प्रत्येक वेळेला टी लावून टाकली त्या क्लीन क्लीनचीट दिली की नाही दिली त्याने कोणाला आरोपी ठरवलं की नाही ठरवलं एकदा सभागृहाच्या पटलावर येऊ देत नाही एसआयटीचे रिपोर्ट सगळे एस हे सगळे रिपोर्ट आणण्याची जबाबदारी आहे सरकारची तुम्ही जर एकदा टी लावली तर त्या एसआयटीचा काय झालं कळायचा अधिकार नाही माझा आमदार म्हणून आणि हे सगळं जर व्हायचं असेल तर पहिलं म्हणजे प्रशासनाला धारेवरती तुम्ही मंत्र्यांनी घेतलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे उपमुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे आम्ही असं म्हणत नाही प्रत्येक गोष्टीत तुमचाच हात आहे पण खाली त्या प्रशासनावरती जी घट्ट मांड पाहिजे आम्हाला तर तुम्ही फार जोडलेत करोना असताना देखील तुमची अशी अपेक्षा होती की आम्ही दररोज घरात जायला पाहिजे लोकांच्या पण आता तर तुम्ही मोकळे आहात ना आणि तुम्ही कार्यकर्त्यांमधले आज सांगतात ना मग हा भ्रष्टाचार कसा होतोय धुमाकूळ चाललाय नुसता आणि मग हा धुमाकूळ थांबणार आहे की नाही हा माझ्या समोरचा प्रश्न आहे केंद्रीय यंत्रणांचा वापर कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी दादा केंद्रीय यंत्रणा माझ्या मित्राला तुम्ही अकरा महिने आतमध्ये ठेवलं अकरा महिन्यानंतर काय सांगितलं आमचं ऑब्जेक्शन न्यायला सोडून द्या कोर्ट विचार मग ठेवला कशाला तुमचं ऑब्जेक्शन नाही तर सुप्रीम कोर्टात नो ऑब्जेक्शन अकरा महिने काय यंत्रणा तुमच्या हातात आहे म्हणून कोंबडी अंड खाल्लेली कोंबडी खाण्यावरती आहे कोण काय खातो त्याला आणि म्हणून माझं मत असंय ठीक आहे ना आमच्याशी तुमचं भांडण आहे ना ते आपण निपटून घेऊ प्रश्न लोकांना काय छाडताय लोकांचा विकास का थांबवलाय ग्रहनिर्माणाचा प्रश्न आहे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे हा माझ्यासाठी नाही लागू होत आहे हा लोकांसाठीचा प्रश्न आहे लोक सुरक्षित राहिली पाहिजेत लोकांना आपली घरं मिळाली पाहिजेत मुंबईचा विकास झाला पाहिजे त्याच्यामुळे हे सगळं चाललेलं आहे आणि हे जर करायचं असेल तर तुम्हाला प्रशासन मजबूत ठेवायला पाहिजे तुमच्यातलं पहिलं गँगवर थांबवलं पाहिजे आमची आपसातली भानगडी तुमची आमची भांडणं नंतरचा विषय पहिली तुमची तिघांची भांडणं जर थांबली ना दररोज आम्ही किस्से ऐकतोय वेगवेगळे कोण कोणाची फाईल कशी कापतोय कोण कोणाचे कान कसे कापतोय कोण कोणाचं नाक कसं कापतोय हे आम्ही दररोज ऐकतोय ठीक आहे आम्ही पण ऐकतोय सोडून देतोय पण या बळी याच्यामध्ये सर्वसाधारण नागरिकाचा बळी जातोय हे विसरू नका तुम्ही त्यांच्यासाठी काम करा आमचं काय करायचं ते करा पण त्यांचं तर करा प्रामाणिकपणे माझ्याकडे ही राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये आलेली माहिती आहे की पस्तीस कोटी रुपये प्रत्येक विधानसभेला दिले हे म्हणजे स्टँडर्ड कोणाच्या पस्तीस कोटी दिले जिथे भारतीय जनता पक्ष आणि शिंदेचे आमदार आहेत तिथेच मुंबई महानगरपालिकेत प्रशासक नाही आहे मुंबई महानगरपालिकेत प्रशासक नमल्या नसल्यामुळे स्टँडिंग कमिटी नाही आहे प्रशासकाकडे सगळे अधिकार आहेत कमिशनरला विचारलं कमिशनर सांगतो माझ्या हातात काही नाही आहे अरे बघा झालं झगमाराला आहे कमिशनरला तिकडे पण ह्या प्रस्ताव मांडताना काय राजकारण केलं जातंय कसे मारले जात आहेत लोकांना ठीक आहे ना आमच्याशी तुमची दुश्मनी आहे आमच्यावर काय राग काढायचा तो काढा पण मुंबईवर काय राग काढताय दररोज नगरसेवकांना शिवसेनेच्या फोन जात आहेत निधी पाहिजे चलये निधी पाहिजे चलये आणि त्याला तिकडे बोलवायचं निधी द्यायचं त्याला अतिशय स्पष्टपणे सांगितलं जाते हा निधी काय वापरायची गरज नाही कॉन्ट्रॅक्टरला विकून टाक तुझे पैसे शे घेऊन टाक काय चाललंय विकास ह्या विकासासाठी फोडतायत नगरसेवक या विकासासाठी तुम्ही घेऊन जाता लोकांना कमिशनरला फक्त पालकमंत्र्यांनी पत्र द्यायचं फक्त भारतीय जनता पक्षाचा कार्यकर म्हणजे आमदार असेल अहो साध्या साध्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना देखील निधी देत आहेत पण इकडच्या बसलेल्या कुठल्याही आमदाराला निधी मिळत नाहीये मी इकडच्या म्हणजे इकडच्या आणि खालच्या या बाजूच्या लोकांना शंभर वेळा पालकमंत्र्यांना भेटलो शंभर वेळा कमिशनरला भेटलो अहो लोकांचा पैसा आहे लोकांचा पैसा आहे लोकांना द्या म्हणे बिलकुल नाही कमिशनरला सांगितलं तर कमिशनर एक एक अशा स्टोऱ्या सांगतात अहो काय सांगू तुम्हाला मुख्यमंत्र्यांना विचारलेश देता येत नाही मुख्यमंत्र्यांनी एवढ्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष काढणं एवढं हा विषय आहे का मुंबईच्या नागरिकांचा पैसा आहे मुंबईच्या नागरिकांना द्यायचा आहे तुम्ही म्हणताय ना गतीशील प्रगतीशील येतो मी त्याच्यावरती पण तुम्हाला जर विकास करायचा आहे तर हा विकास पूर्ण मुंबईचा व्हायला पाहिजे चला तुम्ही आमदारांनी जबाबदारी घ्या आणि काय श्रेय घ्यायचं ते घ्या दोनशे सत्तावीस जागा जिंकायचं तर दोनशे सत्तावीस जिंका छत्तीस विधानसभेच्या जिंकायच्या छत्तीस विधानसभेच्या जिंका पण पूर्ण मुंबईचा विकास करा तुम्हाला श्रेयच घ्यायचं आहे ना तर घ्या ना तुम्ही दत्तक घ्या दुसरे विधा विधानसभा जिकडे तुमच्या निवडून आलेले आहेत ते लोकसभा लोकसभेचं पण तसंच चालू आहे सहा लोकसभा घ्या है का बगा। अरे तुम्हाला खूप कॉन्फिडन्स आहे जिंकण्याचा अजून कोण फुटत का बघा आणि म्हणून मी तर मागणी केली होती मध्ये त्या दिवशी की अरे बाबा किती लोकांना घेत आहे ओरिजिनल भाजपवाल्यांना काय दहा पंधरा टक्के आरक्षण ठेवणार आहे की नाही रिझर्वेशन भाई इतकी वाईट परिस्थिती आहे की ओरिजिनल लोकांना काहीच नाही आहे ते भाई तर बिचारे पिचलेत म्हणजे गडकरी साहेबांच्या भाषेत चिमटलेत चिमले त्यांच्या भाषेत चिमले अशी परिस्थिती आहे आमचं काही म्हणणं नाही आहे गतिशील प्रगतिशील गतिमान रस्ते बनवायचे आहेत मुंबईचा विकास कुठे जिथे फक्त भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे जिथे शिंदेचा आमदार आहे जिथे शिंदेचा नगरसेवक आहे जिथे भारतीय जनता पक्षाचा नगर आहे तेवढाच फक्त ते विकास मुंबईचा करायचा बाकीचे सगळे केराच्या टोपलीत जर तुमचं जर ऐकत नसतील कमिशनर किंवा तुम्ही सभागृहात दिलेल्या उत्तराला जर किंमत नसेल तर मला वाटतं हे सभागृह बंद केलेलं बरं सभापती महोदय तुमच्या खुर्चीचा प्रश्न आहे या खुर्चीवर तुम्ही निर्देश दिलेत त्या दिवशी संध्याकाळपर्यंत हे झालं पाहिजे महानगरपालिकेने मान्य केलं म्हणजे मुख्य मंत्र्यांनी आजपर्यंत ते अधिकारी तिथेच बसलेत मी तुम्हाला प्रश्न विचारतो हा कि गरीबा रात की तुमच्या खुर्चीची गरिबा तुम्ही सांभाळणार आहात की नाही देता उत्तर सस्पेंड करा या निर्देश, बर बर द्या निर्देश? <laughs> आता तुमच्या खुर्चीचा प्रश्न निर्माण झालाय करतो ना असं नाही आहे तुमच्या तुम्ही दिलेले निर्देश पाळले जात नाही आहेत विशेष मिटिंग घेऊ आपण नाही नाही मिटिंग नाही अहो दिलेले निर्देश पाळले गेले नाही आहेत मी जर तुमच्या जागी असलो असतो तर तात्काळ निलंबित केलं असतं तिथून अधिकार आहेत तुम्हाला नसतील तुम्हाला माहित अधिकार तर तुमच्या सचिवांना विचारा तुम्हाला अधिकार आहेत की नाही याच्या बाबतीत फार सिरियस आहे हा विषय तुम्हाला आठवत असेल त्या दिवशी झालं नाही मी दुसऱ्या दिवशी परत उभं राहून विचारलं त्या दिवशी झालं नाही शेवटच्या दिवसापर्यंत करतो सांगितलं तो पर्यंत झालं नाही काय चाललंय काय मग कशाला यायचं सभागृहात आणि विचारायचे प्रश्न दहा मिनटं खरं तपकूब तहकूब करून तुम्ही सभापतींना विचारा तुम्ही चला चालू द्या येतील दोन मिनिटात दोन मिनिटात येतील दरेकर हो दरेकर साहेब बोलून घ्या त्यांना दरेकर साहेब सभापती मी मी दरेकर साहेब बोलून घ्या लवकर बोलवा चालून द्या तुम्ही तोपर्यंत नाही नाही हा प्रश्न कसा आहे मागच्या सभागृहात जेव्हा सभापतींच्या निर्देशाच पालन होत नाही माझं तर ठीक आहे हो मी तर आहे मला किंमत न देणं हे मला आता अपेक्षित आहे पण तुम्हाला किंमत न देणं आहे ना, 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 ना बोला लवकर हा दहा मिनिट तहकूब करा सभागृह दहा मिनिट तहकूब करा कारण हा प्रश्न पुढे जाणार नाही कारण महत्वाचा विषय मंत्री महत्वाचा विषय हे मंत्र ना मंत्रालय करा हो भाई काय तुम्ही मंत्री असला तर मी बसलोच असतो खाली बोललोच नसतो काय अरे मंत्री उदय सामंत होते त्यांनी उत्तर दिलं होत उत्तर दिलं होतं त्यांनी त्या दिवशी करतो म्हणाले त्या दिवशी केलं नाही दुसऱ्या दिवशी म्हणाले करतो म्हणून ते केलं नाही मग म्हणाले शेवटच्या दिवसापर्यंत करतो ते केलं नाही आता विरोधी पक्षाने विचारलं तर आजकाल तर नियमच झाला की विरोधी पक्षाला विचारायचंच नाही रेटून द्यायचं पण त्यांच्या खुर्चीची तर काहीतरी इज्जत ठेवा म्हणून मी त्यांना विचारलं की त्या खुर्चीला काय अधिकार आहेत की नाही मी जर असलो असतो तिकडं तर तिथून मी निर्देश दिले होते तर मी त्याला निलंबित करून टाकलं असतं पण अजूनही त्याच्या बाबतीत निर्णय होत नाहीये मग हे प्रश्न मांडायचे कसे म्हणजे तुम्ही मांडलेले प्रस्ताव फक्त आम्ही हो हो म्हणायचं अजून इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे त्या अधिकारी तिथेच बसलेत आणि त्या अधिकारी सांगतात काय करणार आहे काय ना। चाललंय काय नाही कंटाळा म्हणजे त्यांच्या खुर्चीचा प्रश्न निर्माण झालेला आहे आमचा नाही आणि एक तर कोण उपसभापती महोदया ज्यांचं नाव आहे ज्यांची स्वतःची कमीत कमी बारा तेरा पुस्तकं निघाली आहेत या खुर्चीच्या महत्वावरती ते सभापतीच्या खुर्चीचं महत्व काय याच्यावरती पुस्तक का आहेत माझी तर फारच आहे दरेकरांनी नाही लिहिलं मग त्यांच्या खुर्चीचे कोण मान हे ठेवणार मान ठेवणार आपण ठेवायला पाहिजे ना दादा आपण संसदीय कार्यमंत्री आहात जर सभागृहात कुठला निर्णय होतो तर त्याची अंमलबजावणी नको व्हायला मग कमीत कमी तुम्ही तर सांगा की बाबा आज संध्याकाळपर्यंत होईल उद्यापर्यंत होईल मग म्हणून खरं म्हणजे आम्ही मागणी करतो की ज्या वेळेला खरं म्हणजे तुम्ही विरोधी पक्ष नेते ज्या वेळेला आपण हा प्रस्ताव मांडतो त्यावेळेला एक तर मुख्यमंत्री असायला पाहिजेत किंवा सभागृहाचे नेते असायला पाहिजेत अशा प्रथा परंपरा आहेत आता दादा तुम्ही जर एवढे सिनियर नेते जर हातवर करणार असाल की मला माहित नाही मी निर्णय घेऊ शकत नाही अहो तुमच्यासारखा नेता निर्णय नाही घेऊ शकत आता कोण नको दे मी राहिलोय शेवटचा माणूस पण मी सोडणार नाही तुम्हाला मी जरी एकटा राहिलो तरी सोडणार नाही आणि त्यामुळे तुम्ही हे समजू नका कोण राहिलेत हे वरचे गेलेत फोडायचे अजून बरेच लोक आहेत मला तर वाईट वाटत भाई तुमच अरे एवढा भ्रष्टाचार सगळं आयुष्य ज्या माणसाने कमीत कमी सभापती तरी करतील असं मला वाटलं होतं तुम्हाला बाकी काहीच नाही तर उपसभापती नुसते नुसती लुटा लूट चालू आहे छोटे छोटे कार्यकर्ते येऊन विचारतात गल्लीमध्ये काय करायचंय पैसे पाहिजे चला आमच्या बरोबर आम्ही तुम्हाला पैसे घेऊन देतो अरे काय पैसे काय तुमच्या बापाचे आहेत पैसे लोकांचे आहेत ना लोकांच्या केशात हात घालण्याचा अधिकार दिला कोणी तुम्हाला आणि त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की हे लोकांचे पैसे लोकांसाठी वापरले गेले पाहिजेत आणि म्हणून आमचा डीपीडीसीचा फंड असेल आमचा मुंबई महानगरपालिकेचा फंड असेल या सगळ्या फंडांचं समान वाटप झालं पाहिजे आणि हे समान वाटप करण्यासाठी तुम्ही जबाबदार आहात आणि म्हणून तुम्ही आम्हाला इथे सभागृहात पाहिजेत राजा सिंग तुम्हाला माहिती आहे की कशी कॉन्ट्रॅक्ट दिली जातात तुम्हाला किती वाईट वाटत असेल की तुमच्या काळामध्ये कसं काम चालत होतं आणि आता तुम्ही ज्यांच्या बसलेत त्यांचं कसं काम चालू आहे बाकी काही नाही तर कुठला तरी एक दुःख आहे की नाही तुम्हाला काय नाहीयेत त्याच नाही अहो पक्का मुंबईकर येतो आमच्या सगळ्या गोष्टीमध्ये भागीदार आहे तो, भागी तो? विकासाच्या <laughs>